तर आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. India आघाडीतनं काँग्रेसची हकालपट्टी करावी अशी मागणी केजरीवालांच्या आपनं केली आहे. पुढच्या वर्षभरात दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका आप आणि काँग्रेसनं स्वतंत्र लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसनं आक्रमक होत केजरीवालांच्या या विधानावरती भाष्य केलेलं आहे. दिल्लीमध्ये आप काही प्रमाणात का होईना घसरत असल्याचा काँग्रेसचा अंदाज आहे आणि ती जागा भरून काढण्यासाठी काँग्रेसनं दिग्गजांना मैदानात उतरवलंय. याचाच एक भाग म्हणून माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा मुलगा संदीप दीक्षित यांना केजरीवालांच्या विरोधात मैदानात उतरवलंय. त्याचा परिणाम म्हणून सध्या आपच्या टार्गेटवरती भाजपपेक्षाही काँग्रेस असल्याचं दिसतंय. त्यामुळेच India आघाडीतनं काँग्रेसची हकालपट्टी करावी अशी मागणीच केजरीवालांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केली आहे. तर आपण बघतोय काँग्रेस विरोधात आक्रमक का झालेला आहे आप हा पक्ष. भाजपाऐवजी काँग्रेसचं टार्गेट नंबर 1 आप झालेला आहे. काँग्रेस नेत्यांचा दावा, आप सोबतची आघाडी एक चूक आहे. काँग्रेसकडून केजरीवालांच्या विरोधात संदीप दीक्षित यांना त्यामुळेच उमेदवारी देण्यात आली. दलित आणि मुस्लिम मतदारांवरती काँग्रेसचा वाढता प्रभाव. काँग्रेस मजबूत झाली तर भाजपला लाभ होण्याची शक्यता आहे. अशा स्वरूपात काही कारणं ही समोर येत आहेत.